नमस्कार. सादर करत आहे एक लेख. लेखक मनोहर दांडेकर, वाचन स्वर दीपाली कात्रे. ललित लेखाचं नाव आहे कासार गडगा. मकर संक्रांतीचा काळ सरला मात्र अन वासंतीची आत्ते मामे मावस भावंडांना फोनाफोनी सुरू झाली. फोनवर हसणं, खिदळणं, थट्टा मस्कऱ्या, फोनवरच एकमेकांना चिमटेही सुरू झाले. मालू, सुधा, सुंदर, प्रभाकर, विजा, मधू, बंडू, अक्का फोनवर बोलण्यात इतके दंग झाले की काही विचारू नका. वासंती पुढाकार घेत होती. त्यामुळे अनेक वर्षानंतर यंदा आत्ते मामे मावस भावंड कोकणात एकत्र येण्याचा कपिला षष्ठीचा योग जुळून येणार होता. नोकरीनिमित्तानं बरेच मुलगे शहरात गेले आणि एकदम सर्वांना सुट्ट्या मिळणं शक्यच होत नव्हतं. पण यावेळी वासंतीच्या तंबीमुळे सर्वांनी निर्धारच केला होता की शाळेला सुट्ट्या सुरू होताच कोकणात एकत्र सर्वांनी जायचं, कोणीही मागे पुढे करायचं नाही. रेल्वे बसची तिकीटं मागावून फुल होतात, म्हणून वासंतीचा चाललेला हा सारा खटाटोप आणि अट्टाहास. त्या काळी कुटुंबात मुलं भरपूर असायची. आपल्या आजी आजोबांचंच काय घेऊन बसलात, प्रत्येक आत्याला आणि मामांना सुद्धा त्या काळी डझन डझन मुलं होती. ती मोजताना एखादं दुसरं नाव राहायचंच. पुन्हा त्यांची मुलं म्हणजे नातवंड पतवंड, एकूण हिशोब केला तर चारशे पाचशे जणांचं एकाच आजी आजोबांचं कुटुंब. एखादं संमेलन भरायला हरकत नाही अशी संख्या होती. एकदा तरी सर्वांनी एकत्र यायचंच व जुन्या काळातल्या आठवणींना उजाळा द्यायचा अशी माहेरवाशिणींची जबरदस्त इच्छा होती. वासंतीने सर्व आत्ते मामे भावंडांबरोबर संपर्क साधण्याची मोहीमच उघडली होती. प्रत्येकजण तिच्या इच्छेत आपली इच्छाही आनंदाने मिसळू लागला होता. बापूचं घर, मूळ घर, तिथे सर्व व्यवस्था आधी जाऊन करायची. जेवायला केळीची पानं, पत्रावळी, द्रोण, मग ती झोपायची व्यवस्था, इतर व्यवस्था, सगळं सगळं अगदी व्यवस्थित होणारच अशी भावंडांची खात्री होतीच. घराच्या मागीलदारी असलेलं ते मोठं अंगण आणि अंगणात रात्रीच्या वेळी चांदण्यात बसून कुळथाचं पिठलं, लाल तांदुळाचा भात, जोडीला घरी केलेले उडदाचे पापड आणि फोडणीची मिरची, पुन्हा मेथकूट, ताक मेढीवर घुसळलेलं ताक, दुपारच्या जेवणात दारातल्या अळूच्या अळूवड्या.
केळीच्या कालाची आणि केळफुलाची भाजी, आंबाडीची लसणाची फोडणी दिलेली भाजी, कूस भाजीचा फणस मिळाला तर कूस भाजी, नाहीतर कच्च्या गऱ्यांची भाजी, सोलकडी, मग ताज्या रातांब्याचं कैरीचं पन्हं, आंबेडाळ, कैरीची हळकुंड ठेचून घातलेली ती कढी, वेसवार. आता रोजच्या जेवणाची लिस्ट वासंतीने आधीच बनवून ठेवली होती. सर्वांची मिळून एक सत्यनारायणाची पूजाच करायची. दाम दामूबुवा पायपेटी, तबला व मृदुंग घेऊन येणार. मग रात्री मोठी आरती म्हणायची. आजूबाजूची मंडळी येणारच. रोज पाय रहाटावर पाणी काढून हौद भरून ठेवायचा. पालापाचोळ्यातल्या काजूच्या बिया निवडून भाजून गर काढायचा आणि फिरायला जाताना कासार गडग्यापर्यंत दीड दोन तासांची तंगडतोड करून झाल्याशिवाय घरी परत यायचं नाही. एकूणच आखलेला बेत असा बेमालूम होता. बापू रात्री झोपताना मुलाबाळांना भूतांच्या गोष्टी सांगणार आणि घाबरणारी मुलं पांघरुणात गुरगुटी मारून झोपणार हे ठरलेलंच. आता तो मे महिन्यातला दिवस उगवला. सर्वजण जमेल त्या वाहनाने मूळ घरी आले आणि घराचे बघता बघता गोकुळ झाले. हसता खिदळताना कोण कोणाशी बोलत आहे हेच कळेना असे झाले होते. कितीतरी जुन्या आठवणी निघाल्या. जुने फोटो एकत्र झाले, वंशावळ झाली, इकडे तिकडे फेरफटका झाला, गाई गुरांना चरायला नेऊन झालं, देवदर्शनं झाली. बसची सोय गावात नसताना चालत आत्या मामांच्या घरी कसं जावं लागत असे. मग वाटेत कासार गडगा नावाचं एक ठिकाण लागायचं. तिथून जाता येताना गडग्यात एक मोठा दगड टाकायचा. याचीही एकदा लहान मुलांसमोर उजळणी झाली. मुलांचे दंगे सुरू झाले आणि रात्रीचं जेवण होईतो मुलं झोपाळू लागली. श्याम्याचा मुलगा विजा बापू आबाकडे गावाकडच्यानी भूतांच्या गोष्टी सांगा म्हणून हाटूनच बसला. मग काय, बापूने सगळ्यांना जवळ घेतलं आणि तो गोष्ट सांगू लागला. चैत्र संपत आला. वैशाखाची चाहूल हळूहळू लागू लागली. काळतोंडे वानर संचार करू लागले. तशी वांडरमाऱ्यांच्या बंदुकीतले ठो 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 आवाज ऐकू येऊ लागले. काजूचा मौसम उतरणीला लागला होता. वाळलेल्या पाला पतेऱ्यात लपलेल्या वाळून लालसर झालेल्या काजूच्या बिया सापडू लागल्या. दादू कासाराच्या बायकोने शालग्याने म्हणजे शालनने महिनाभर काजूखाली सकाळचा फेरफटका मारून पिशव्या दोन पिशव्या काजूच्या बिया गोळा केल्या होत्या.
भोकं मारलेल्या पत्र्यात दादू कासाराच्या बायकोने बियांची रास ओतली. हौदाजवळील चुलीत झावळ्यांच्या पात्यांचा विस्तव करून हातात कळकीच्या बारीक काठीने शालग्याने काजू बिया भाजायला सुरुवात केली. बियांना चांगलाच धग लागू लागला होता आणि तेल बाहेर पडून फुसफुस आवाज होत धूर येऊ लागला. तोच बियांनी आगडोंब उसाळावा असा पेट घेतला. पत्रा पालथा करून जळणाऱ्या बियांवर शालग्याने राख मारली. भाजक्या बियांचा खमंग धुरकट वास चहूकडे पसरला तशी खोकत दादू बाहेर आला. चरायला गेलेले बैल पाणंदीच्या बेळ्यात येऊन केव्हाच थांबले होते. गळ्यातले घुंगूर वाजवीत तसेच ते थांबले. दादूने बेळ्याचे आढाणे काढले तशी बैल दिमाखात चालत गोठ्यात शिरले. गाई कुठे राहिल्या? येतील थोड्या वेळाने. दादूने दाव्याला बैल बांधले. काजूच्या भाजलेल्या बिया फोडत बसलेल्या शालग्याजवळ येऊन पाच सहा खमंग गर त्याने तोंडात टाकले. हं, बांगड्या भरायला जात आहो ना? शालनने आठवण करताच दादू कासाराने कपाळाला हात लावला. अगं बरी आठवण केलीस. वैशाखात पंचक्रोशीत लग्नसराई सुरू होणार होती. वडाच्या पौर्णिमेपर्यंत पंचक्रोशीत शेकडो लग्न लागायची. त्यानंतर एकदम कार्तिक मार्गशीर्ष जरा कमीच, पण लग्नसराई असायचीच. भटाकडे लग्न लागणार म्हणजे नाण्यांनी भरलेल्या तामणात मुठीने पैसे उचलायचे. बैल नांगरणीला द्यायचे. गायींचं दूध आणि बांगड्या यावर तर खरं दादू कासाराची उपजीविका चालायची. हाकडी यावा, शालग्याची चुलीकडून हाक आली. दादूसमोर नाचणीची भाकरी, त्यावर लसणाची ओल्या नारळाच्या खोबऱ्यात वाटलेली ती लालसर चटणी व तिच्यावर तेल घालून थाळी ठेवलेली होती. दादूने न्याहारी केली. स्वच्छ धुतलेलं धोतर, त्यावर पांढरा शर्ट, डोक्यावर किरमिजी रंगाची टोपी घालून बांगड्यांची पेटी उचलून दादू बाहेर पडला. पाण्याने भरलेला फिरकीचा तांब्या, एका पुडीत गुळाचा मोठा खडा, एका पुडीत भाजलेले काजूगर घालून शालग्याने ती पुडी दादूच्या हातात ठेवली, वाटेत तोंडात टाकायला. मैल दीड मैल पायवाट चालून झाल्यावर कळकीची घाटी उतरून दादू तात्या अभ्यंकरांच्या घरी आला. अरे ये दादू, तुझीच वाट बघतायत बायका. तात्याने बुंदीचा एक मोठा लाडू आणि पाण्याचा तांब्या दादू समोर ठेवला. तो खाऊन होत नाही तोच नऊवार लुगडी नेसलेल्या घरातल्या बाया विचारपूस करायला आल्या आणि हा हा म्हणता वीस पंचवीस बायका गोळ्या झाल्या. एक एक करून सगळ्यांनी बांगड्या भरायला सुरुवात केली. नोटा आणि नाण्यांनी भरलेलं मोठं तामण तात्याच्या पत्नीने राधेनं दादू कासारासमोर ठेवलं. दादूनं भली मोठी मूठ मारून बक्कळ पैसा उचलला तशी बाया आनंदित झाल्या. बांगड्यांचे पैसे आणि पाहुणचार घेऊन दादू बाहेर पडणार तोच तात्या लगबगीने येऊन दादूला त्याच्या मुलाच्या म्हणजे शरदच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका देत ये लग्नाला असे प्रेमाने म्हणाला. आणि गावात सध्या वाघरू आलाय असं ऐकतो, जपून जा असंही त्याला सावध केलं. वय वय म्हणत बांगड्यांची पेटी उचलून दादूने चालायला सुरुवात केली. त्याच घाटीने चढायचं आणि गुणाकार करत चालत राहायचं. पाऊलवाटा एकमेकांना छेदतात, त्याला गमतीने गुणाकाराची फुली म्हणण्याची तिथल्या लोकांची सवय होती. मैलभर अंतरावर बाबू नेन्यांचं घर. वाटेत वाघरू कुठे दिसत नाही ना याकडे लक्ष ठेवत मजल दर मजल करत दादू कासार बाबू नेन्याच्या घरी पोहोचला. दादूने दहा बारा मोठे धोंडे घाटी चढतानाच पिशवीत घेऊन ठेवलेले होते. वाघरू आलं तर हं त्याला पळवायला. वाघरू म्हणजे लहान आकाराचा वाघ. रान कोंबड्या, रान डुकरं आणि गोठ्यातली गुरं वासरं खाणारा बरं. गोष्ट पुढे चालूच होती. आता बाबू नेण्याच्या मुलीचं अंबाचं लग्न. मोठ्या अंगणात जय्यत तयारी बाबूने केलेली होती. पाण्याची पिंप, बाकडी, मांडववाला, मग त्या पताका, दीपमाळा. तिथेही दादू कासाराचं तसंच स्वागत झालं. घरच्या दहा बारा आणि शेजारच्या दहा बारा बाया आणि मुलींनी बांगड्या भरल्या. भली मोठी मूठ मारून दादूने तामणात ठेवलेला पैसा उचलला. आंबाच्या लग्नाला ये दादू असं म्हणत दा बाबू नेन्यानं निमंत्रणाची पत्रिका दादूच्या हातात ठेवली. आता पुढे गावकरांची वाडी आणि तिथून घरी परत. कुंभार घाटी चढून दादू कासार गावकर वाडीकडे निघाला बरं का. अधूनमधून साथीला डोक्यावर गवत घेतलेल्या बाया आणि माणसंही त्याला दिसत होती. इतक्यात कोणाचा तरी आवाज आला, दादू पळ, वाघरू आहे तिकडे, वाघरू. दादूने पिशवीतले दोन मोठे धोंडे काढले. धपकत धपकत वाघरू आलं बरं का. आणि त्याने दादूवर उडी मारायच्या आतच दादूने धोंडे मारायला सुरुवात केली. वाघरू उलटी उडी मारून पळणार तोच आणखी दोन मोठे धोंडे वाघराच्या पोटात आणि पाठीवर बसले. आता वाघरू चिडलं. चिडलेलं वाघरू असं काही दादूच्या अंगावर धावून आलं की त्याने दादूचा हात आपल्या पंजात पकडला आणि दुसरा पंजा छातीवर दाबला. दादू कळवळला. बरोबर चाललेल्या बाया माणसांनी पण धोंडे मारायला सुरुवात केली. आरडाओरडा सुरुवात.
जबडा उघडून दादूचा हात खाणार तोच दादूने जोराची लाथ वाघराच्या पोटात मारली आणि धोंड्यांची बरसात सुरू केली. तोच वाघरू गतप्राण झालं. बरोबरची बाया माणसं गोळा झाली. दादू पाणी घे. दादूने बरोबर आणलेला तो गुळाचा खडा तोही त्याने घेतला, पाणी प्यालं. त्याची बोबडीच वळली होती. धोतर शर्ट लाल झालं होतं. स्वतःला सावरत दादू उठला आणि कसा बसा घराकडे चालू लागला. त्याच्या अंगात त्राण उरलंच नव्हतं. बाया माणसांनी त्याचं सामान उचललं आणि दादूला घरी आणलं. गावच्या वैद्याने मग झाडपाल्याचं औषध पोटात दिलं आणि अंगाला चोळलं. दादू हळूहळू पूर्ण शुद्धीवर आला. पुढे दोन वर्षांनी वर्षा दोन वर्षांनी ना दादू कासार मरण पावला. सारं गाव दादू कासाराची रोज आठवण काढू लागलं. दादूने एका वाघाला दगडाने दिलेली झुंज गावकऱ्यांच्या चिरस्मरणात राहून गेली. मग त्यांनी ठरवलं, वाटेवरून जाताना येताना प्रत्येक माणूस एक मोठा दगड दादू कासाराची आठवण म्हणून टाकतो. आणि नंतर ही मात्र प्रथाच रूढ झाली. हम्म आवडली का गोष्ट? आता बापू आबाने सांगितलेल्या गोष्टीनंतर पांघरुणात गुरगुटी मारून झोपलेला गजू मुद्दामच विजाची गंमत करण्याच्या उद्देशाने किंचाळला. विजा, अरे मला चमकणारे दोन डोळे दिसतायत. आणि विजाने बापूला गच्च मिठीच मारली की. दुसऱ्याच दिवशी सारी भावंड कासार गडग्यापर्यंत चालत गेली. दादू कासाराची आठवण म्हणून त्या जागेवर एक एक मोठा दगड टाकू लागली. वर्षानुवर्ष लोकांनी दगड टाकून त्या वाटेच्या दोन्ही बाजूंना दगडांचे खरे तर मोठे ढीग आता तयार झाले होते. हाच तो कासार गडगा. दगडांचे ते ढीग म्हणजे कोकणातल्या आठवणींची ती जणू रासच होती. आजही जुन्या काळाची साक्ष देणारे. लेखक मनोहर दांडेकर. वाचनस्वर दीपाली कात्रे. धन्यवाद.